नमस्कार, Healthy Recipe With Pradnya सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटकदार अशी chinch gulachi aamti बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. तर इथे आपण chinch gulachi aamti बनवण्यासाठी साधारण लिंबाच्या आकाराचा छोटासा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. जेवढा चिंचेचा गोळा आहे तेवढाच इथे गूळ घेतलेला आहे. आता हे दोन्ही मिश्रण एकत्र करून यामध्ये पाणी घालून हे मिश्रण आपण एक तासभर भिजवून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने इथे chinch gulachi aamti बनते. तर कोणत्याही प्रकारचा जास्तीचा मसाला न वापरता आपण इथे chinch gulachi aamti बनवणार आहे. चिंच आणि गूळ एकत्र करून एक तासभर भिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे चिंच खूप छान अशी फुललेली आहे. आता चमचाने किंवा हाताने ही चिंच आपण फेटून घेऊया. याचा गर आहे तो पाण्यामध्ये उतरला पाहिजे. इथे चमचाने व्यवस्थित होत नव्हतं म्हणून मी इथे हाताने हा गर फेटून घेतलेला आहे. अगदी चिंच असे नाव घेतले तरी तोंडाला पाणी सुटतं. ज्याप्रमाणे महिलांच्या आवडीची ही चिंच असते त्याचप्रमाणे या चिंचेची आमटी अगदी खूप सुंदर अशी टेस्टी बनते. इथे आपण चिंचेचा जो गर आहे तो पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि उरलेला हा चोथा आहे तो बाजूला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा चिंचगुळाचा कोळ इथे बनलेला आहे. आता आपण इथे chinch gulachi aamti बनवण्यासाठी एक वाटी तूरडाळ शिजवून घेतलेला आहे. कुकरला 3 शिट्या देऊन ही तूरडाळ आपण शिजवून घेतलेली आहे. ही हलकीशी फेटून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त फेटून घ्यायची असेल तर तुम्ही फेटून घेऊ शकता. लो फ्लेमवर कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की यामध्ये एक लहान चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू लागल्यानंतरच यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपण घातलेले आहे 4 ते 5 लसूण पाकळ्या चांगल्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही छान अशा परतून घेऊया. लसूण हलकासा लाल रंग झाला लसणाचा की यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. हे मिश्रण छान एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेले आहे. त्याचप्रमाणे 1 ते 1.5 चमचा इथे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. घरगुती कोल्हापुरी कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हिडिओ नक्की बघा. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपण घालूया शिजवून घेतलेली तूरडाळ घालून हे मिश्रण परत एकदा छान असं एकजीव करून घेऊया. आता आपण शिजवून घेतलेली तूरडाळ या फोडणीमध्ये घालूया. फोडणीमध्ये तूरडाळ घातल्यानंतर छान अशी एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालून आपण बनवलेला हा चिंचेचा कोळ यामध्ये घालून घेऊया आणि मिश्रण परत एकदा एकजीव करून छान अशी फक्त याला एक उकळी काढून घ्यायची आणि एक उकळी झाल्यानंतर इथे आपली चिंचगुळाची परफेक्ट अशी आमटी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये मंद आचेवरच इथे उकळी काढून घेतलेली आहे आणि आमटीचा सुवासही खूप सुंदर येत आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून झाकण लावून आपण 4 ते 5 मिनिटं बाजूला ठेवूया. तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आमटीला छान असा कट आलेला आहे आणि सुवासही छान दरवळत आहे. इथे आपली परफेक्ट अशी chinch gulachi aamti बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने chinch gulachi aamti घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.